नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी आमचं किचनची टूर दाखवणार आहे. तर एकाच किचनमध्ये दोन दोन संसार आहेत, तर ते दाखवणार आहे मी. तर ह्या साईडला माझा आहे आणि या साईडला जावईचा माझ्या. तर आमचं किचन अकरा बाई सातचं आहे. तर एकाच किचनमध्ये आम्ही स्वयंपाक हे करतो. तर दोन्ही साईडला दोन गॅस, शेगड्या सगळं आहे. दोन्ही मा दोन्ही साईडला मांडण्या सगळंच आहे. तर एकाच किचनमध्ये आम्ही सर्व स्वयंपाक वगैरे सगळं करतो. नाही म्हणजे ॲडजस्ट हे होतं. सिटीच्या ठिकाणी जरा बाहेर रेंट ही द्यायचं म्हटलं तर खूपच महाग पडतं. तर आमचं स्वतःचंच घर आहे आणि त्याच्यामध्येच आम्ही एकाच किचनमध्ये दोन वेगवेगळे किचन बनवलेत. म्हणजे हे बनवलेत कट्टे, किचन कट्टे आणि त्याच्यावरती गॅस ठेवलेत. तर ह्या साईडला आहे जावेचा, ह्या साईडला माझा, सगळं डबल आहे. गॅसपासून ते चहाच्या चाळणीपर्यंत सगळं डबल आहे एवढ्याशा छोट्याशा किचनमध्ये. तर ते तुम्हाला शेअर करते. हा आहे आमचा पूर्ण किचन, दाखव. इकडं आहे, ही एक मान्य आहे, दोन मान्य आहेत. आणि जेवढ्या आम्हाला वस्तू, जेवढ्या साहित्य लागते तेवढेच भांडी हे जेवढे लागते तेवढेच ठेवलेत. रोजच्या वापरासाठी जेवढं लागते तेवढ्याच वस्तू काढल्यात, नाही तर जास्त गर्दी केली नाही. जेवढं दोघींना लागते तेवढंच ज्याला त्याला ज्याची त्याने घेतलेलं आहे आणि ठेवलेलं आहे, तर तेवढंच टापटीपमध्ये ठेवून दिले. फ्रीज तर एकच फ्रीज ठेवला आहे, कारण जागा नाही आहे, जागेनुसार ॲडजस्ट करावं लागतं. तर दोन साईडला दोन असं किचन कट्टे आणि मधल्या साईडला भांडी घासण्यासाठी सिंक आहे. तर इकडलं इकडं घासता येतं, इकडून म्हणजे घासता येतं. तर मध्य ठिकाणी आम्ही बनवून घेतलं आहे नंतर. आधी पर पहिलेवाला असाच होता किचन कट्टा, तर आम्हाला जसा पाहिजे होता तसा आम्ही बनवून घेतल्यानंतर. आणि वरती पण माळा आहे, तर न लागणाऱ्या वस्तू ठेवल्या तिथं. भांडे तांब्याचे, पितळाचे, नंतर स्टीलचे न लागणारे भांडे आहेत तिथं. तर ह्या साईडला पण माझे मसाल्याचे आहेत भांडे सगळे, चहा पावडर, साखर, मसाले. आणि इकडं आहे गॅस, पाण्याचा हंडा. आणि ह्या साईडला पण आहेत मसाले, नंतर गॅस, पाण्याचा हंडा. जेवढं रोजच्या वापरासाठी लागतं तेवढंच ठेवले, जास्त काही ठेवलं नाही. तर असा असं आहे आमचं छोटंसं किचन आणि एकाच किचनमध्ये आमचे दोन संसार आहेत, तर दोघींचे. तर आमचं असं अकरा बाई आणि असं सात अकरा बाई सातचं किचन आहे. तर छोटंसंच आहे, पण आम्ही व्यवस्थित असं वापरतो आणि व्यवस्थित असं हे करतो, तिचं हे करतो म्हणजे ॲडजस्टमेंट करतो. जास्त काय आम्हाला अडचणी वाटत नाही. जसं आम्हाला पाहिजे तसं आम्ही वापरतो आणि काय एवढं आज हे वाटत नाही की खूपच अवघड अवघड काहीच नाही वाटत. तर असं आहे आमचं छोटंसं किचन टूर. खालच्या साईडला पण असे कप्पे आहेत, तर जेवढं लागते तेवढं आम्ही वरती काढले आणि बाकीचं सगळं आतमध्ये पिंपामध्ये हे ठेवलं आहे. तर गॅसच्या टाक्या वगैरे इकडे ठेवलं आहे, नंतर लागणाऱ्या वस्तू पण ठेवल्यात. आणि असं आहे छोटंसं आमचं किचन. कसं वाटलं सांगा कमेंट करून. आमचे असे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब आमचे रोजचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.